नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल वाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशातील बाजारात अखेर जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशातील बाजारात अखेर जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशातील बाजारात अखेर जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशातील बाजारात अखेर जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशातील बाजारात अखेर जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा भाव? जर या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं म्हटलं तर सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी कशी आहे हे बघावं लागेल.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या खाली सीबॉटवरती दिसत आहे. पण खालच्या स्तरावरून आपल्याला एकतीस डिसेंबरपर्यंत काही प्रमाणात सुधारणा जरी दिसत असली तरी बाजारभाव नऊ पॉईंट पंच्याऐंशी डॉलर प्रति बुशेल्सपासून या ठिकाणी दहा पॉईंट पंधरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत राहतील. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव रेंजमध्ये राहील आणि या रेंजचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती काही दिसणार नाही. यामुळे सोयाबीनचा भाव जो काही वाढेल किंवा घटेल तो फक्त देशात असणाऱ्या समीकरणामुळे. मग देशातील समीकरणे कशी आहेत? तर बघा, देशातील बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला भावपातळी चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. कधी भाव चार हजार तीनशे दरम्यान जाऊ शकतो. सोयाबीनची महाखरेदी सरकारने वाढवली तर भावात सुधारणा होऊ शकते, पण ज्याचं चित्र हे तुम्हाला स्पष्ट दिसतंय की एकतीस डिसेंबरपर्यंत यात काही जास्त वाढ होईल अशी शक्यता नाही. त्यामुळे सोयाबीनची भाव पातळी एकतीस डिसेंबरपर्यंत खास करून चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान राहील. फारच अनुकूल परिस्थिती देशात आणि विदेशात निर्माण झाली तरच भाव साडेचार हजाराला स्पर्श करू शकतो, पण साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव जाईल याची काही सध्या शक्यता दिसत नाही. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की बघा, सोयाबीनचा भाव भविष्यामध्ये तुम्हाला साडेचार हजार पार जाताना दिसेल, पण त्याच्यासाठी एक महिना वाट बघावी लागेल. विक्रीचा विचार करत असाल, पैशाची खूप गरज असेल तर तुम्ही सध्याच्या कंडिशनला थोडं थोडं सोयाबीन तेजीमध्ये विकलं तर फायदा होईल, कारण पाच हजाराचा भाव सोयाबीनला मिळण्याची शक्यता जवळपास फार दूर आहे किंवा धुसरे असं म्हणायला हरकत नाही. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.